Hello, good morning friends, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. तर फ्रेंड्स, आज आहे सोमवार आणि सकाळच्या वाजलेले आहेत 8. तर इथे ना मला लादी पुसायची होती, झाडू मारायचं होतं, पण त्या अगोदर ना मी म्हणजे पूर्ण घरामध्ये सगळीकडे डस्टिंग वगैरे करून घेते. कारण की डस्टिंग करणं ना हे कधी कधी नसतं, तर हे रोजचंच काम असतं. कारण की इथे ना भरपूर प्रमाणात धूळ येते घरामध्ये, त्यामुळं डस्टिंग ना रोजच्या रोज करावी लागते. आणि रोजच्या रोज ना मी टेबलच्या ना फक्त वरची साईड फक्त डस्टिंग करत असते, पण आज ना हे पूर्ण टेबलचे आजूबाजूचा एरिया आणि पूर्ण डिझाईन वगैरे सगळंच पूर्ण पुसून घेतलं. कारण की भरपूर दिवस झाले होते पूर्ण क्लीन करून, त्यामुळं ना हे व्हाईट व्हाईट पट्टे आहेत ना त्याच्यावरती डस्ट साठली होती, तर तीसुद्धा सगळं क्लीन करून घेतलं. आणि त्यानंतर ना जे जे काही सामान दिसतं घरामध्ये ज्याच्यावरती धूळ वगैरे आहे, काही घाण वगैरे लागलेली आहे, ते सगळं सामान म्हणजे ते काहीही असो, वायफाय असो किंवा स्विच बोर्ड असो किंवा काही असो, ते सगळं मी असं प्रकारे डस्टिंग करून घेतलं. आणि आता फ्रीजचा जो डोअर आहे ना तो सुद्धा रोजच्या रोज डस्टिंग करावा लागतो, कारण की इथे सुद्धा म्हणजे डस्ट साठलेली असते पूर्ण. आणि कोणीही असं हॉलमध्ये वगैरे येऊन बसलं सोफ्यावरती की हे फ्रीजचा डोअर ना एकदम दिसतो सरळ समोरच, त्यामुळं ना थोडीशी जरी धूळ असली ना त्या डोअरवरती तर खूप बेकार वाटतं. त्यामुळं ना रोजच्या रोज मी तो डोअर जो आहे फ्रीजचा तो म्हणजे पुसून घेते. आणि त्याचसोबत ना हप्त्यातून एकदा असं प्रकारे ना मी आतल्या साईडची जी बाजू असते ना फ्रीजची तीसुद्धा मी कपड्याने पुसून घेते, कारण की काही भाजी वगैरे सांडलेली असते, काहीतरी डाग लागलेला असतो तेलाचा, तर त्यामुळं ना फ्रीजच्या आतमधली बाजूसुद्धा ना असं कपड्याने पुसून घेते कधी कधी. आणि त्यानंतर ना काल सगळ्या हप्त्याभराच्या भाज्या आणल्या होत्या, तर त्या सगळ्या धुवून ठेवल्या होत्या मी आणि त्या सुकल्या पण होत्या व्यवस्थित. तर म्हणजे ना असं ओल्या भाज्या जर आपण फ्रीजमध्ये ठेवलं ना तर त्या भाज्या लवकर सडून जातात. त्यामुळं ना म्हणजे भाज्या पूर्ण एकदम क्लीन असं सुकवून फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवल्या ना तर भाज्या सडत वगैरे नाहीत. त्यामुळं ना आता इथे ना शिमला मिरची झालं तर टोमॅटो, काकडी आणि हिरव्या मिरच्या सगळं ना मी फ्रीजचा जो व्हेजिटेबल बॉक्स असतो ना त्याच्यामध्ये सगळं भरून ठेवलं. आणि बाकी बटाटे पण होते तर बटाटे मी साईडला काढून काढून ठेवले. टिपाय आहे त्याच्यावरती मी बटाटे ठेवले. आणि इथे ना थोडीशी मिस्टेक झाली माझी, तर कॅमेरा ना मी कॅमेऱ्याकडे लक्षच दिलं नाही, मी माझ्या माझ्या कामामध्ये होते आणि कॅमेरा व्यवस्थित सेट झालाच नव्हता, त्यामुळं म्हणजे व्यवस्थित व्हिडिओ आलाच नाही इथला. तर आता हे बटाटे जे आहेत ना मी एका जाळीमध्ये भरून ठेवले.
आणि आज मी कांदे बटाट्याची जाळीसुद्धा घासून सुकायला ठेवली आहे बाल्कनीमध्ये. आणि एक मोठा टप आहे माझ्याकडे हिरवावाला, तर तोसुद्धा मी सुकायला ठेवला आहे बाल्कनीमध्ये. म्हणजे टपमध्ये ना ज्वारी होती आणि ज्वारी आता संपली, त्यामुळं टप रिकामी झाला होता. तर आता तो टप घासून सुकायला ठेवला आहे बाल्कनीमध्ये. त्याच्यामध्ये दुसरं काही सामान स्टोअर वगैरे करता येतं त्यामुळं. तर आता इथे ना पूर्ण घराला एकदम स्वच्छ असा झाडू मारून घेणार आहे. आणि म्हणजे झाडू मारण्याच्या अगोदर, लादी पुसण्याच्या अगोदर डस्टिंग करणं महत्त्वाचं आहे. कारण की ना टेबलवरती किंवा कशावरतीही काही घाण वगैरे असते तर आपण डस्टिंग करताना ती घाण ना फ्लोअरवरती पडते. त्यामुळं ना अगोदर डस्टिंग करून घेतली आणि त्यानंतर झाडू मारून घेतला ना तर ते परफेक्ट होतं. तर आता इथे पूर्ण घराला व्यवस्थित असं झाडू मारून घेते. आणि झाडू ना नवीन आणला आहे मी. अगोदर माझ्याकडे प्लास्टिकचा झाडू होता, तर तो तुटला झाडू. म्हणजे बऱ्याच वर्ष म्हणजे टिकला तो झाडू, चांगला टिकला. पण त्यानंतर आता काल परवाच तुटला तो झाडू. तर आता मी इथे हा दुसरा साधा सिंपल झाडू आणला आहे. तर प्लास्टिकचा झाडूच आणायचा होता मला, पण अनुष्का बोलली की प्लास्टिकचा झाडू खूप जड असतो आणि मला त्याच्याने झाडू मारता येत नाही. त्यामुळं मग मी ह्या अशा प्रकारचा साधा सिंपल झाडू आणायला सांगितला. पण ना हे अशा प्रकारचा झाडू आणला ना तर दुसरा काही प्रॉब्लेम नाही, पण हे भुसा ना जास्ती प्रमाणात पडतो आणि बऱ्याच दिवस भुसा पडत असतो, त्याच्यामुळं ना वैताग येतो याचा. आणि सतत म्हणजे काड्या काड्या तुटणं वगैरे हे असं काम चालू असतं. आणि प्लास्टिकच्या झाडूचं ना ते काड्या वगैरे तुटायचं पण काही प्रॉब्लेम नसतो आणि त्या झाडूला आपण स्वच्छ धुवू पण शकतो कधी घाण झाला तर. आणि म्हणजे टिकाऊ पण असतो, पण ना एवढा की जड असतो तो झाडू, त्यामुळं अनुष्काला आवरत नव्हता आणि तिने हे असा झाडू मागवला. आणि आता झाडू वगैरे मारून झाला, लादी वगैरे पुसून झाली. त्यानंतर ना मी इथे हे कांद्या बटाट्याची जाळी जी घासून मी सुकायला ठेवली होती ना बाल्कनीत, ती व्यवस्थित सुकली होती. तर आता त्याच्यामध्ये ना हे अशा प्रकारे ना पेपर ठेवते मी, कारण की काही लसणाचे साल म्हणा किंवा काही कांद्याची साल म्हणा ना ते खाली पडत असते नेहमी. त्यामुळं ना अशा प्रकारे पेपर वगैरे ठेवला ना तर साल खाली पडत नाही आणि कचरा वगैरे होत नाही. त्यामुळं ना मी ह्या जाळीमध्ये अशा प्रकारे पेपर ठेवते आणि त्यानंतर त्याच्यामध्ये कांदे, बटाटे, लसूण वगैरे ह्या तीन वस्तू ठेवते. आणि आमच्या घरात ना कांदा भरपूर प्रमाणात लागतो, कारण की ना कोणत्याही भाजीसाठी कांदा, टोमॅटो याची गरज पडते आणि कांदा भरपूर प्रमाणात वापरते मी कोणत्याही भाजीसाठी. आणि खास करून ना मला कांदा टोमॅटोची चटणी वगैरे आवडते जास्ती. आणि हे ना घरामध्ये ना नॉनव्हेज पण भरपूर प्रमाणातच असतं आमच्या, म्हणजे 2-3 दिवस झाले की काही ना काहीतरी नॉनव्हेज असतं आणि त्यामुळंच कांदा भरपूर प्रमाणात लागतो घरामध्ये. तर आता इथे मी ना 2 किलो कांदा आणला होता. तर आता हा कांदा पुढच्या रविवारपर्यंत जाईल आणि त्यानंतर मग पुन्हा 2 किलो कांदे आणावं लागतील. तर म्हणजे रोजच्या रोज डब्यासाठी सुकी भाजी वगैरे बनवावी लागते, त्यामुळं ना कांदा भरपूर प्रमाणात लागतो. आणि ही जी पिवळ्या कलरची टोपली आहे ना, ही डीमार्टमधून घेतली होती मी. तर काहीतरी 90 रुपयाला काहीतरी घेतली होती, पण दिसायला ना खूप सुंदर दिसली मला, त्यामुळे मी घेतली होती. आणि ती टोपली ना मी काही फळं वगैरे आणले तर ते फळं वगैरे ठेवायला वापरते आणि दिसायला खूप छान दिसते, त्यामुळंच मी घेतली होती ती टोपली. तर आता इथे कांद्या बटाट्याची जाळी सेट केल्याच्या नंतर आता इथे ना हा टप पण चांगला व्यवस्थित सुकला होता. तर आता म्हणजे ह्याच्यामध्ये ना रॅशनचं सामान वगैरे ठेवता येईल, काही एक्स्ट्रा सामान असतं ते ठेवता येईल. आणि साहेबांनी ना काल सुकट आणि बोंबील घेतलं होतं, हे काळ्या पिशवीमध्ये आहे ना, तर ते घेतलं होतं, कारण इमर्जन्सी कधी भाजी वगैरे नसली तर सुकट वगैरे बनवता येतं. आणि बोंबील ना असं म्हणजे काही डाळ भात वगैरे पण बनवलं ना तरी फक्त तळून, फक्त मीठ टाकून तळलं ना तर खूप टेस्टी लागतं, मुलांना पण खूप आवडतं. त्यामुळं ना साहेबांनी एकत्र सगळं घेतलं, म्हणजे सुकट आणि बोंबील सगळं घेतलं. तर आता हे ना सगळं मी एका डब्यामध्ये भरून ठेवते, कारण की असं वरती जर ठेवून दिलं तर मग त्याला मुंग्या वगैरे लागण्याची शक्यता असते. त्यामुळं ह्याला ना एका डब्यामध्ये पॅक एकदम करून ठेवलं तर मग मुंग्या वगैरे लागत नाहीत. तर आता ना एक डब्बा मी रिकामा केला आणि त्याच्यामध्ये हे सुकट एकदम मोकळं असं टाकलं आणि त्यानंतर आता हे बोंबील पण त्याच्यामध्येच ठेवते. आणि हा हिरवा मोठा टप आहे ना, याच्यामध्ये भरपूर सामान बसतं, म्हणजे रॅशनचं काहीही सामान असलं ना तर ते बसतं. तर आता जे काही मला दिसलं ते मी ठेवलं, नंतर अजून काही सामान निघालं तर ते सुद्धा त्याच्यामध्ये ठेवता येईल, कारण की अजून भरपूर जागा आहे त्याच्यामध्ये, भरपूर सामान बसतं अजून. आणि इथे पण ना माझी तीच मिस्टेक झाली, मी कॅमेरा सेट केलाच नाही व्यवस्थित आणि व्हिडिओ व्यवस्थित झालाच नाही. तर कधी कधी ना म्हणजे बॅक साईडने कॅमेरा केला ना तर हे असं प्रॉब्लेम होतो, त्यामुळं ना मी फ्रंट साईडच्या कॅमेऱ्यानेच मी व्हिडिओ शूट करते कधीही, पण असं बॅक साईडचा कॅमेरा केला की अशी काहीतरी मिस्टेक होते. तर त्यानंतर ना आता थोडीशी भूक लागली होती, तर अनुष्काने सांगितलं होतं की मी पास्ता बनवते म्हणून. तर तिचा पास्ता बनण्याच्या अगोदर मी आणि वैभव थोडंसं चहा आणि बिस्किट खाऊन घेतो, कारण की आता भूक जास्ती लागली होती, त्यामुळे थोडंसं चहा बिस्किट खाल्लं तर मग थोडंसं बरं वाटेल आणि जोपर्यंत तिचा पास्ता बनत नाही तोपर्यंत थोडंसं आराम भेटेल. तर आता इथे ना किचन पूर्ण क्लीन करून दिलं आणि चहा वगैरे बनवला. तर आता मी मी आणि वैभव चहा घेतो, तोपर्यंत अनुष्का तिचा नाश्ता बनवेल. आणि कधी ना पास्ता बनवायचा म्हणलं ना तर अनुष्का खूप म्हणजे उत्साहाने पास्ता बनवायला निघते. बाकी इतर काही बनव म्हणलं ना तर आळस येतो तिला, पण पास्ता बनवायचा म्हणला तर ती कितीही कुठलाही टायम असू दे किंवा कितीही तिला थकलेली असू द्या, पण पास्ता बनवायचा म्हणला तर पटकन उठते, लगेच मी बनवते म्हणून सांगते. आणि सकाळी आम्ही पास्ता खाल्ला होता, त्यामुळे ना भूक लवकर लागली नव्हती. तर थोड्या वेळ एडिटिंग वगैरे केली व्हिडिओची, आराम केला आणि त्यानंतर ना आता हे दुपारचं लंच चालू आहे. तर दुपारच्या लंचमध्ये ना शिमला मिरची, अंड्याची पोळी होती आणि चपाती वगैरे होती. तर आम्ही दुपारचा लंच वगैरे थोडासा उशिरानंच केला, म्हणजे 2-2:30च्या सुमारास आम्ही लंच केला. आणि लंच वगैरे केल्याच्या नंतर ना माझ्या लक्षात आलं की साहेबांचे कपडे इस्त्री करायचे बाकी होते. तर आजकाल ना म्हणजे गरमीमुळं कॉटनचे शर्ट वापरतात साहेब, त्यामुळं ना इस्त्री करावी लागते कपड्याला. नाहीतर ना पॉलिस्टर शर्ट असले ना तर त्यांना जास्त इस्त्रीची वगैरे गरज नसते, पण हे कॉटनचे कपडे असले ना तर धुतलं तर मग ते एकदम असं गोळा गोळा झाल्यासारखे होतात, त्यामुळं ना इस्त्री करावी लागते. तर आता इथे ना इस्त्री वगैरे झाल्याच्यानंतर मी हे अशा प्रकारे ना मी पॅन्ट आणि शर्टची घडी करून ठेवते एकत्र, म्हणजे पॅन्ट आणि शर्ट जे काही मॅचिंग आहेत ते एकत्र भेटावे. तर अशा पद्धतीने ना म्हणजे घडी अगोदर मला करता येत नव्हती, शर्टची घडी करणं खूप अवघड आहे. पण नंतर मला साहेबांनी सांगितलं की कशा प्रकारे घडी करायची आणि कशा प्रकारे पॅन्ट आणि शर्ट एकत्र ठेवायचं. तर मी आता तशाच प्रकारे ठेवते. तर आता जे काही इस्त्रीसाठी जे काही पसारा मांडला होता ते सगळं मी पटकन आवरून घेतलं आणि बाकी इस्त्री ना गरम होती त्यामुळं ना एका साईडला इथे ठेवून दिली. आणि त्यानंतर ना आता दुसरं काहीच काम नव्हतं, त्यामुळं ना TV बघत वगैरे पडलो होतो. तर थोड्या वेळ झोप लागली होती, म्हणजे एक तासभर असं झोपली होती. तर एडिटिंग वगैरे करत बसलं ना तर आपोआप डोळे झाकतात आणि म्हणजे सकाळी लवकर उठते ना त्यामुळं पटकन डोळे झाकतात. तर तासभर झोपले आणि त्यानंतर उठले, फ्रेश झाले आणि किचनमध्ये आले. तर इथे ना मला गहू आणि तांदूळची गोणी मी वरती ठेवली होती अशी. तर आता इथे टप तर रिकामी झाला आहे, तर हे गहू आणि तांदूळ ह्या टपामध्ये ठेवते, म्हणजे सेफ राहतील, व्यवस्थित राहतील. आणि बाकी हे छोटे छोटे जे सामान आहे म्हणजे बेसन, शेंगदाणे किंवा काही छोटे छोटे जे सामान आहे ते सुद्धा व्यवस्थित बसतील, कारण की टपमध्ये ना भरपूर प्रमाणात सामान बसतं. तर सगळं अगदी व्यवस्थित असं बसलं ह्याच्यामध्ये.
आणि मला ना जेवढं पसारा कमी असेल ना तेवढं चांगला वाटतो. जास्ती पसारा वगैरे असला तर घर ना थोडंसं घाण दिसतं. त्यामुळं ना होता होईल थोडा पसारा कमी कसा होईल याचा मी प्रयत्न करत असते. तर जे काही सामान असतं ते एकात एक घालून व्यवस्थित ठेवायचं, म्हणजे पसारा जास्ती दिसत नाही घरामध्ये. तर आता इथे ना संध्याकाळचा टाईम झाला होता आणि साहेब म्हणजे आता पोहोचतीलच जवळजवळ 15 ते 20 मिनटामध्ये घरी. तर साहेब येण्याच्या अगोदर ना काही ना काहीतरी नाश्ता करून ठेवावा लागतो. जर साहेबांनी म्हणजे निघताना तिथं जर नाश्ता केला असेल तर मग काही नाश्ता करायची गरज नाही लागत. पण असं रोजच्या ह्याच्यामध्ये ना साहेब रोज नाश्ता वगैरे करत नाहीत बाहेर, त्यामुळं ना साहेब येण्याच्या अगोदर काही ना काहीतरी थोडंफार काय होईना नाश्त्यासाठी करावं लागतं. त्यामुळं ना मी दुपारीच म्हणजे चणे भिजायला ठेवले होते डब्यामध्ये. तर आता चणे पण व्यवस्थित भिजलेले आहेत. तर आता तेच चणे ना मी कुकरमध्ये टाकून ना 2 शिट्ट्या फक्त करून घेणार आहे, म्हणजे चणे व्यवस्थित शिजून निघतील. आणि काही काही जणांना असं कच्चं पण चणे खातात, ते पण चांगले असतात, पौष्टिक असतात, पण ना ते पचायला थोडंसं अवघड जातं आणि तिथं अनुष्काचा प्रॉब्लेम होतो. तिला ना म्हणजे असं कच्चे चणे वगैरे खाल्ले ना तर पोटात दुखतं. त्यामुळं ना चणे थोडंसं उकळवून घेतले ना, म्हणजे 2 शिट्ट्या करून घेतल्या तर ते मुलांना पण खायला चांगलं वाटतं. आणि इथे बघा झालेले आहेत संध्याकाळच्या 6:30 आणि तरीसुद्धा ना अंधार वगैरे काही पडला नव्हता, म्हणजे ऊनच होतं अजूनसुद्धा. तर ना माझा स्वयंपाक जोपर्यंत चालू असतो तोपर्यंत अनुष्का ना हे वरवरची कामं उरकत असते, म्हणजे झाडू मारणं किंवा कपड्यांच्या घड्या करणं किंवा काही पसारा वगैरे कुठं पडलेला असेल तर ते उचलून व्यवस्थित ठेवणं, हे काम अनुष्काचं चालू असतं. आणि असं थोडीफार हेल्प करते ती मला. आणि आज ना फक्त डाळ भात बनवायचं होतं. साहेबांनी सांगितलं होतं की चपात्या वगैरे काही बनवू नको, फक्त डाळ भात बनव. त्यामुळेच ना आज स्वयंपाक थोडासा उशिरा बनवणार आहे. आणि आता इथे ना चणे पण शिजले आहेत, म्हणजे 2 शिट्ट्या झाल्या आणि चणे व्यवस्थित शिजलेले आहेत. तर आता याला ना कांदा टोमॅटो वगैरे टाकून याचा ना चणा मसाला बनवते. कारण की घरामध्ये ना अनुष्काला, अनुष्काच्या पप्पाला आणि मला तिघांना हे आवडतं. बाकी वैभव थोडंफार कधी कधी खाल्ला तर खाल्ला, नाही तर त्याला जास्ती आवडत नाही. पण आम्ही बळजबरीनं त्याला खाऊ घालतो थोडं का होईना. तर आता इथे ना फोडणी देण्यासाठी मी कढई ठेवली आहे आणि अनुष्काने तोपर्यंत मला कांदा टोमॅटो वगैरे सगळं म्हणजे बारीक करून दिलं आहे, कटिंग करून दिलं आहे. तर आता इथे ना बघा चणे जे आहेत ते एकदम व्यवस्थित असं शिजलेत, मऊ एकदम. आणि अशा प्रकारे चणे वगैरे शिजवून घेतले ना तर मुलांच्या पोटात वगैरे दुखणार नाही चणे खाल्ल्यावरती. आणि असं कच्चे जर खाल्लं ना तर कोणाकोणाला पचन होतं, कोणाकोणाला होत नाही, त्यामुळं रिस्क कशाला घ्यायची म्हणून मी ना शिजवूनच याला फोडणी देते. नाहीतर साहेब बोलत असतात की असं कच्चंच असतं, त्याच्यामध्येच कांदा टोमॅटो वगैरे टाक आणि चाट मसाला वगैरे टाक आणि तेच बनवून दे, पण मुलं पण खाणार असतात, त्यामुळं ना मी चणे शिजवून घेते. तर आता इथे ना चण्याला फोडणी देण्यासाठी ना कढईमध्ये थोडंसं तेल टाकलं, त्यामध्ये कांदा आणि टोमॅटो एकदम मऊ असा फ्राय करून घेतला आणि त्याच्यामध्ये ना आता हे बघा एवढंसं म्हणजे एकदम पाव चमचा लसणाची पेस्ट टाकणार आहे. आणि लसणाची पेस्ट टाकली ना तर याच्यामध्ये खूप चांगली टेस्ट येते अजूनच. आणि लसणाची पेस्ट थोडीशी टाकून ह्याला ना थोडंसं अजून फ्राय करून घेते, म्हणजे लसणाचा जो कच्चेपणा आहे तो पण निघून जाईल आणि व्यवस्थित असं फ्राय झाल्याच्यानंतर मग टेस्ट पण लागते. आता याच्यामध्ये ना थोडंसं पावडरचे मसाले पण टाकते, जे जे काही माझ्याकडे आहेत ना पावडरचे मसाले ते सगळे थोडं थोडं टाकणार आहे, पाव पाव चमचा. तर आता इथे ना थोडंसं लाल तिखट टाकलं आणि त्याच्यानंतर थोडंसं जिरा पावडर, थोडंसं गरम मसाला आणि चाट मसाला नाही आहे माझ्याकडे, चाट मसाला संपला होता, तर थोडंसं चवीपुरतं मीठ हे एवढं टाकलं. आणि आता याच्यामध्ये ना म्हणजे तिखट आपल्या आवडीनुसार, जास्ती पण तिखट टाकलं तर ते पण योग्य नाही, त्यामुळं थोडंसं नॉर्मली तिखट टाकलं आहे मी, लाल तिखट, चवीपुरतं मीठ आणि जिरा पावडर हे थोडंसं टाकलं आणि गरम मसाला थोडासा टाकला आणि आता हे सगळं एकत्र व्यवस्थित करून घेतलं. त्याच्यानंतर हे उकडलेले चणे जे आहेत ना हे याच्यामध्ये आता मिक्स करून घेतले. आणि त्यानंतर आता इथे माझ्याकडे चाट मसाला नव्हता, त्यामुळं थोडासा लिंबू टाकला मी, म्हणजे अर्ध्यापेक्षा थोडासा कमीच होता लिंबू, तर तेवढासा लिंबू टाकला आणि याच्यामुळं ना एकदम चटपटीत असा हा चना मसाला होतो. तर आता इथे ना चना मसाला तयार झालेला आहे. तर आमचा आता संध्याकाळचा तिघांचा नाश्ता होईल. वैभव गेला होता क्रिकेट खेळायला, तो येईल तेव्हा खाईल थोडंसं. तर आता मी सर्व करते चणे आणि याच्यामध्ये ना थोडीशी कोथिंबीर पण टाकली ना तर दिसायला पण चांगलं दिसतं आणि टेस्ट पण चांगली येते कच्ची कोथिंबीर वरतून टाकली तर. तर फ्रेंड्स आता मी हा व्हिडिओ जो आहे ना तो इथेच थांबवते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया आपण नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.